आज आपण 5 ते 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी चमचमीत अशी लग्नाच्या पंक्तीत भेटते तशी अगदी vangyachi bhaji बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे. तर एवढे शेंगदाणे आपण भाजीसाठी वापरणार नाही आहे, मी जास्तीचे थोडेसे भाजून ठेवते. त्याच्यानंतर आपल्याला वांगे चिरून घ्यायचे, त्या पद्धतीने चिरायचे आणि आतली साईड व्यवस्थित चेक करून घ्यायची. बऱ्याचदा वांगी खराब निघतात. चिरून आपल्याला ही वांगी पाण्यामध्ये ठेवायची आहेत, म्हणजे ती काळी पडणार नाही. त्याच्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यात आलं लसूण टाकायचं आहे आणि अर्धी वाटी इथे आपण किसलेलं खोबरं घालायचं आहे. याच्यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं नाही, कच्चंच खोबरं आपल्याला वापरायचं आहे. त्याच्यानंतर मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून याच्यामध्ये टाकायची. अर्धी वाटी आपल्याला शेंगदाणे घालायचे. तर तुम्हाला किती प्रमाणामध्ये भाजी बनवायची आहे त्याच्यानुसार याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये पाणी न टाकता हे आपल्याला मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता शेंगदाण्याचे थोडे मोठे मोठे तुकडे मी याच्यामध्ये ठेवलेले आहेत. हे वाटण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. याच्यामध्ये काही आता आपल्याला मसाले घालायचे, थोडीशी हळद घालायची आहे. 1 ते 1.5 चमचा याच्यामध्ये आपल्याला घरगुती आपलं काळं तिखट असतं ते घालायचं आहे. तुम्हाला किती प्रमाणात तिखट आवडतं त्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर 1.5 चमचा याच्यामध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कोणत्याही ब्रँडचा तुम्ही कांदा लसूण मसाला घालू शकता, त्याने चव भन्नाट येते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हा मसाला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर हा मसाला मिक्स झाल्यानंतर आपल्याला वांग्यामध्ये थोडा थोडा मसाला भरून घ्यायचा आहे. तर वांग्यातलं मी पाणी या पद्धतीने काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये अगदी थोडा थोडाच मसाला भरायचा आहे, सगळा मसाला आपल्याला याच्यामध्ये भरायचा नाही आहे. तर मी मसाला भरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला कढईमध्ये एक पळीभर तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की 1 चमचाभर आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे आणि जो मसाला आपण बनवलेला होता तो मसाला आपल्याला तेलामध्ये टाकून परतून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. जर भाजीची क्वांटिटी जास्त असेल तर तेलाचं प्रमाण थोडंसं वाढवायचं आहे. साधारण 1 ते 2 मिनिटासाठी व्यवस्थित हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे जो कच्चा फ्लेवर आहे त्याच्यामधला तो निघून जातो. तो मसाला आता आपला चांगला परतलेला आहे. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला वांगे घालायचे आहेत. वांगीसुद्धा आपल्याला एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायची आहेत. वांगी परतली की याच्यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे. तर किती प्रमाणामध्ये आपल्याला भाजी बनवायची त्याच्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जर भाकरीसोबत खायची असेल तर भाजी पातळ केली जाते आणि चपातीसोबत थोडीशी सरबरीत ठेवली जाते. त्याच्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक झाकण ठेवून आपल्याला मीडियम फ्लेमवरही शिजवून घ्यायची. साधारण 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता भाजी बरीपैकी घट्ट झालेली आहे आणि आपली वांगीसुद्धा छान शिजलेली आहेत. वांगे ताजी होती त्याच्यामुळे फार पटकन शिजलेली आहेत. याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त अशी आपली चमचमीत भाजी तयार झालेली आहे. जशी लग्नाच्या पंक्तीमध्ये भाजी भेटते अगदी तशीच वांग्याची रसरशीत आणि चमचमीत आपली भाजी तयार झालेली आहे.